नमस्कार मित्रांनो, मनातलं पान या चॅनलवर दैनंदिन जीवनात मनात घोळत असणाऱ्या शब्दांवर माझ्या मनाच्या कविता. जर का तुम्हाला माझ्या मनाच्या कविता, माझ्या मनाच्या भावना ऐकायच्या, बघायच्या असतील तर जास्तीत जास्त माझ्या कविता बघत चला. जास्तीत जास्त माझ्या कवितेला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या फ्रेंड सर्कलला, आपल्या फॅमिली ग्रुपमध्ये शेअर करा. आणि तुम्ही जर का आज मला पहिल्यांदाच बघत असणार तर फक्त एकदा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकन दिलेलं असतं, त्याच्यावर फक्त एकदा क्लिक करा, म्हणजे माझ्या रोजच्या नवनवीन येणाऱ्या कविता सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. मित्रांनो, आजवर मी बऱ्याच विषयांवर, बऱ्याच नात्यांवर, बऱ्याच सणांवर काही ना काही बोलली आहे. आज मी पुन्हा तुमच्यासाठी दैनंदिन जीवनातली सुंदर शब्दांची सुंदर फुलमाळा गुंफून घेऊन आली आहे. तर चला बघूया माझ्या नवीन शब्दांची नवीन फुलमाळा. मित्रांनो, आज 8 मार्च जागतिक महिला दिवस. सर्वप्रथम या 8 मार्चला जागतिक महिला दिनाच्या माझ्या सर्व माया बहिणी मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज 8 मार्चच्या निमित्ताने मी एक छोटीशी कविता केली आहे. तर चला बघूया माझी कविता. महिला म्हणजे काय? म म्हणजे महान, ही म्हणजे हितचिंतक आणि ला म्हणजे लांबपर्यंत साथ देणारी. महिला म्हणजे काय? म म्हणजे महान, ही म्हणजे हितचिंतक आणि ला म्हणजे लांबपर्यंत साथ देणारी, ती म्हणजे महिला. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला. पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. मग मला सांगा, स्त्री कुठे कमी असते का? म्हणून समाजात स्त्रीला कमी लेखतो? स्त्री शिक्षित असो की अशिक्षित, स्त्री शहरातली असो की ग्रामीण भागातली, स्त्री ही कुठेच कमी नसते. स्त्री ही कुठेच कमी नसते. आणि स्त्री फक्त चूल आणि मूलपर्यंतच मर्यादित होती. आता स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांद्या लावून काम करत असते. आताची स्त्री प्रत्येक याच्यामध्ये स्त्री दिसत असते. इंजिनियर, डॉक्टर, देशाची मंत्रीपर्यंत जर का स्त्री गेली असेल तर मग मला सांगा ना, स्त्री कुठे कमी असते? तर चला, ह्या मी एक छोटीशी कविता केली आहे, तर माझ्या मनाची कविता. आई तू होतीस म्हणून इतकं सुंदर जग दिसले मला. आई तू होतीस म्हणून इतके सुंदर जग दिसले मला. तुझ्या उपकाराचे ओझे नेहमी डोळ्यापुढे फिरते मला. तुझ्या उपकाराचे ओझे नेहमी डोळ्यापुढे फिरते मला, डोळ्यापुढे फिरते मला. या जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आई तुला. दुर्गा तू कालिका चंडी, दुर्गा तू कालिका चंडी महिषासूर मर्दिनी. दुर्गा तूच कालिका तूच महिषासूर मर्दिनी, जिच्यामुळे पुरुषाला पुरुषार्थ येतं अशी जगत जननी तू. जिच्यामुळे पुरुषाला पुरुषार्थ येतो अशी जगत जननी. या महिला दिनाच्या आई तुला खूप खूप शुभेच्छा.
दुःखामध्ये सुखाची साथ तू, दुःखामध्ये सुखाची साथ तू, नातांना जपणारी एकमेव व्यक्ती. दुःखामध्ये सुखाची साथ तू, नात्यांना जपणारी एकमेव व्यक्ती तू. पुरुषाला जन्म घालणारी याच नारीमध्ये आहे शक्ती तू. पुरुषाला जन्म घालणारी याच नारी शक्तीमध्ये शक्ती आहे तू. महिला दिनाच्या तुला खूप खूप शुभेच्छा. रमाई, जिजाऊ, लक्ष्मीबाई, रमाई असो, जिजाऊ असो, लक्ष्मीबाई असो की मग खेड्यातली साधारणता बहिणाबाई असो, बहिणाबाई असो, आजच नको, नुसता आजच नको चालायला, नारी शक्तीचा वारसा हा नेहमीच असा वसो. नुसता आजच नको चालायला, शक्तीचा वारसा हा नेहमीच वसो. कमी का लेखावे आपण स्त्री जातीला, कमी का लेखावे आपण स्त्री जातीला, कारण ती घराची आन शान आहे. कमी का लेखावे आपण स्त्री जातीला, ती घराची आन शान आहे. स्त्री भ्रूण हत्या टाळावे आपण, स्त्री भ्रूण हत्या टाळावे आपण, कारण उज्ज्वल देशाचं भविष्य आहे, कारण ती उज्ज्वल देशाचं भविष्य आहे. या महिला दिनाच्या प्रत्येक स्त्री जातीला खूप खूप शुभेच्छा मी आज देत आहे. सात कुळांचा उद्धार आहे ती, सात कुळांचा उद्धार आहे ती, दैवी शक्ती तिच्यामध्ये आहे. सात कुळांचा उद्धार आहे ती, दैवी शक्ती तिच्यामध्ये आहे. आदर करा प्रत्येक स्त्री जातीचा, आदर करा प्रत्येक स्त्री जातीचा. देवाने दिलेली सुंदर भेट ती आहे, देवाने दिलेली सुंदर भेट ती आहे. प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक माझ्या मैत्रिणीला महिला दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा आज देत आहे. मित्रांनो, माझी ही छोटीशी कविता तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असं की फक्त 8 मार्चला स्त्री जातीचा आदर करू नका, कायमस्वरूपी तिचा आदर करा. ज्या स्त्रीने ज्या पुरुषार्थाला घडवलं तोच पुरुषार्थ जर का तिच्यावर अत्याचार करत असेल तर हा महिला दिवस साजरा करून तुमचा काहीच उपयोग नाही. स्त्री ही कुठेच कमी नाही, हे वाक्य लक्षात ठेवूनच स्त्री जातीचा आदर करा. स्त्री आहे तर तुम्ही आहे, स्त्री आहे तर हा भाऊ आहे, स्त्री आहे तर पुरुषाला पुरुषार्थ आहे. मग मला सांगा ना, स्त्री कुठे कमी आहे? स्त्रीसाठी दोन ओळी बोलू इच्छिते. स्त्री वार नाही, स्त्री तलवार आहे. स्त्री वार नाही, स्त्री तलवार आहे. स्त्री वार नाही, स्त्री वार नाही, स्त्री तलवार आहे. तिला जर कोणी नडले तर ती जंगलातली वाघीण पण आहे. तिला वाघीण बनवू नका. स्त्री ही प्रेमाचा समुद्र आहे, तिला प्रेमाने जपा. सगळ्यांनी तिचा आदर करा. मित्रांनो, तुम्हाला ही माझी छोटीशी कविता कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.